सध्या लग्नसराई सुरू आहे आणि लग्नसराई म्हटलं की सोनं नाणं खरेदी करणं आलंच. पण सध्या सोन्याचा भाव हा त्रेसष्ट हजार रुपये प्रति दहा ग्रॅम आहे. त्यामुळे लोकांना हवं असतं तरी सोनं विकत काय घेता येत नाही. पण जर तुम्ही किमतीमुळे सोने खरेदी करू शकत नसाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे, कारण काही दिवसातच स्वस्तात सोने खरेदी करण्यासाठी संधी मिळणार आहे. बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून तुम्ही मोदी सरकारच्या गोल्ड स्कीम अंतर्गत गोल्ड बॉन्डमध्ये गुंतवणूक करता येणार आहे. Sovereign gold bond हे सरकारचं रोखे आहे, हे जे आरबीआय जारी करतं. हा बॉन्ड एक ग्रॅम सोन्याचा असतो, म्हणजेच एक ग्रॅम सोन्याची किंमत ही बॉन्डची किंमत असते. सोव्हरेन गोल्ड बॉन्डद्वारे तुम्ही चोवीस कॅरेटच्या नव्याण्णव पॉईंट नाईन टक्के शुद्ध सोन्यात गुंतवणूक करू शकता. अशा गुंतवणूकदारांसाठी गोल्ड बॉन्डची इश्यू किंमत सहा हजार दोनशे तेरा रुपये असेल असं आरबीआयने म्हटलंय. ऑनलाईन कर्ज केल्यावरती आणि डिजिटल पेमेंट केल्यावरती प्रति ग्रॅम पन्नास रुपयांची सूट देखील मिळणार आहे. कोणतीही व्यक्ती एका आर्थिक वर्षामध्ये किमान एक ग्रॅम आणि जास्तीत जास्त चार किलो सोने खरेदी करू शकते. आता हा गोल्ड बॉन्ड कुठे खरेदी करायचा? तर बँकांमध्ये ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीमध्ये तुम्ही सोनं खरेदी करू शकता. यासोबतच तुम्ही पोस्ट ऑफिसमधूनही हे सोनं खरेदी करू शकता. यासोबतच स्टॉक होल्डिंग कॉर्पोरेशनद्वारे देखील खरेदी करता येणार आहे. बी एस ई आणि एन एस सी प्लॅटफॉर्मवरून देखील सोने खरेदी करण्याचा एक पर्याय उपलब्ध आहे. आता सोव्हरेन गोल्ड बॉन्डमध्ये गुंतवणूक करण्याचे फायदे काय आहेत? तर यावर तुम्हाला वार्षिक दोन पॉईंट चार टक्के व्याज मिळतं, जे दर सहा महिन्यांनी दिलं जातं. बाजारात सोन्याची किंमत वाढली की तुमच्या गुंतवणुकीचे मूल्य देखील वाढते आणि महत्त्वाचं म्हणजे सुरक्षेची काहीच चिंता नाही. आणि sovereign gold bond जीएसटीच्या कक्षेमध्ये येत नाही, कारण भौतिक सोन्यावरती तीन टक्के जीएसटी लावला जातो, पण इथे तसं होणार नाही. बॉन्डद्वारे कर्जाचा पर्याय देखील उपलब्ध आहे. शुद्धतेची कोणतीही अडचण नाही, कारण ते कागदी असल्यामुळे आपल्याला त्याच्या शुद्धतेबद्दल काळजी करण्याची काहीच गरज नाही. आणि मुदतीनंतर तुम्हाला सोन्यावर कोणताही कर भरावा लागणार नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही प्रकारे तुम्ही गुंतवणूक करू शकता. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सकाळच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला Like, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.